मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्रासाठी घरातील अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत. फार पूर्वीपासून उंबऱ्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कितीही मोठा महाल बांधला तरी त्याला उंबरा हा असतोच. मोठ्यातले मोठे घर आणि छोट्यातले छोटे घर हे उंबऱ्याशिवाय पूर्ण होत नाहीत. उंबरठ्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. घरातील वातावरण उंबरठ्याच्या आत राहतं. तसंच बाहेरच्या लोकांना घरातील भांडणं, वादविवाद आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना समजत नाहीत. म्हणून प्रत्येक वास्तूचा उंबरा म्हणजेच उंबरठा एक मर्यादा म्हणून ओळखली जाते. म्हणजेच घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगायच्या की नाही सांगायच्या हे फक्त घरातील व्यक्तीच्या हातात असतं. लाकडी उंबरठा शुभ मानला जातो. आजच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दारावर उंबरठा असायलाच हवा. दाराचा उंबरठा लाकडी शुभ मानला जातो. पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी उंबरठासुद्धा बनवू शकता. वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला उंबरठा म्हणतात. असं म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण आणि निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करू देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक ही धार्मिक चिन्ह हळदीने अथवा कुंकवाने लावावीत. तसंच दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभ करू शकता. उंबरा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारं स्थान असतं. उंबरठा म्हणजे लाकडी दाराच्या चौकटीत खालच्या बाजूस बसवलेले जाड, रुंद आणि सपाट लाकूड. दाह शमन करणारा आणि दीर्घकाळ पाण्यात टिकून राहणारा वृक्ष म्हणजे औदुंबराचा म्हणजेच उंबराचा वृक्ष. म्हणूनच पूर्वीच्या काळात घराचा उंबरठा हा या उंबराच्या खोडापासून बनवत असत. या वृक्षाच्या नावावरूनच दाराच्या चौकटीत बसवायच्या या लाकडाचं नाव उंबरा असं पडलं असावं. आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं असलं तर आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करावा असं तिनं जर आपल्याला वाटत असेल तर घराचा उंबरठा सुशोभित असावा. म्हणजे माता लक्ष्मीने प्रवेश करताना आपल्या घराचा उंबरठा सुशोभित असल्याने ती प्रसन्न होऊन प्रवेश करते आणि आपल्याला आशीर्वाद देत असते. त्यामुळे घराचा उंबरठा शक्य तेवढा सुशोभित आणि स्वच्छ असावा. घराच्या बाहेरील अंगणात व ओटा जो असेल तो देखील स्वच्छ असावा. उंबऱ्याचा वृक्ष हा कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्याचा औदुंबर या नावाने त्याला शुभ असं धार्मिक अधिष्ठानही प्राप्त झालेलं आहे. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असं म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसंच या झाडाचे पूजन व भक्तीने पूजन केल्यास भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन उंबरा धुवून त्यावर हळदी कुंकू लावते किंवा दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवते तिच्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. म्हणून दररोज सकाळी स्त्रीने म्हणजेच आपल्या गृहलक्ष्मीने दररोज उंबरठ्याची पूजा करावी. मात्र उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकवू नयेत, त्यावर आपले पाऊल पडते आणि माता लक्ष्मीचा अपमान होतो. उंबरठ्याची फक्त पूजा करावी. उंबरठ्यावर सर्व देवांचा वास असतो असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून दररोज सकाळी न चुकता उंबरठ्याची पूजा करावी. दर गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावं. यामुळे देखील घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवेश होत नाही, घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक शक्तींचा वास राहतो. उजव्या बाजूला एका दिव्यामध्ये 2 लवंगा 2 वाती घालून एक दिवा प्रज्वलित करावा उंबरठ्याच्या बाहेर. यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही. किमान 15 मिनिटं तरी हा दिवा तेवत राहावा. सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर अवश्य लावावा. काही वर्ष पाठीमागे गेल्यास घरातील गृहिणी रोज सकाळी उंबऱ्याची पूजा न चुकता करायची. बघा, उंबरठ्यावर नरसिंह लक्ष्मीचे स्थान असतं तर चौकटीवर गणेशाचं स्थान असतं. कारण घरात कोण कसं काय घेऊन जातंय त्यावर त्याचे ध्यान असतं. उंबरठ्याला महत्त्व असल्याने पूर्वी घराघरात रोज सकाळी उंबरठ्याची पूजा केली जात असे. घराची साफसफाई करून 7ही दिवस उंबरठ्याची पूजा करावी. दिवाळी व्यतिरिक्त विशेष प्रसंगी उंबरठ्याभोवती तुपाचा दिवा लावावा. विशेष प्रसंगी घराबाहेरील उंबरठ्याभोवती स्वस्तिक बनवा आणि कुमकुम हळद घाला. देवपूजा करून शेवटी उंबरठ्याची पूजा करावी. घराच्या उंबरठ्यासमोर पूजा करणं ही अंधश्रद्धा नसून घरासमोर जर रांगोळी काढली तर घरात किडे मुंगी घरात येत नाहीत. कोणतेही जीवजंतू रांगोळीमुळे घरामध्ये प्रवेश करत नाहीत. त्यामुळे उंबरठ्याच्या समोर छोटीशी तरी रांगोळी असावी. पूर्वी लाईट नसायची, पूर्णपणे अंधार असायचा आणि घरे देखील फारशी उंच नसायची. त्यामुळं पूर्वीच्या महिला नित्यनियमाने अंगणात सडा मारून रांगोळी काढायच्या. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवा आणि त्याची दररोज पूजा करा. उंबरठा घराची शिस्त आणि संस्काराची आठवण करून देतो. उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो. बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना सर्व गोष्टी बाहेरच ठेवून घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळं घरातील व्यक्तीला या सर्व गोष्टींचा काहीही त्रास होत नाही. धन आकर्षित करण्यासाठी उंबरठ्यावर कोणते उपाय करावेत?
तर बघा, नंबर 1 उपाय, चांदीची तार. मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाची चौकट बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी. असं करणं खूप शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की चांदीची तार घातल्यानं घरातील वातावरण शांत राहतं आणि
उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुखसमृद्धी नांदते. अशा घरात अर्थातच आनंदाला उधाण येतं आणि अशा घरांमध्ये माता लक्ष्मीचा वास होतो आणि त्या घराची भरभराट होते. माता लक्ष्मी अशा घरांमध्ये सदैव स्थिर राहते. नंबर 2, बाजूला दरवाजा शुभ. तसे आजकाल एका दरवाजाची फॅशन आली आहे बघा, परंतु वास्तूनुसार दोन दरवाजांचे दरवाजे नेहमी शुभ मानले गेलेले आहेत. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचा बनवावा. खरं तर एक दरवाजासाठी दरवाजाच्या चौकटीची आवश्यकता नसते, परंतु दोन दरवाजा दरवाजाच्या चौकटीशिवाय अपूर्ण असतो. आणि घरात कोणतेही मंगलकार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दाराच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ लिहिलं जातं. शुभ आणि लाभ ही गणपतीची दोन मुलं आहेत, म्हणून मंगल कार्यामध्ये शुभ लाभ लिहितात आणि ते कार्य निर्विघ्नपणे पार पडतं. तसंच घराच्या चौकटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभ लाभ असं लिहिलं जातं. शुभ लाभ लिहिताना शेंदूर आणि कुंकू वापरल्यानं गणपती आणि महालक्ष्मी यांच्यासोबतच सर्व देवता प्रसन्न होतात असं मानलं जातं. तर बघा, नंबर 3, उंबरठ्यावर बसून काहीही तुम्ही कधीही खाऊ नका. जेव्हाही तुम्ही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा. घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही काही खाऊ नका आणि उंबरठ्यावर पाय ठोठावू नका, तो अशुभ मानलं जातं. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका, यामुळं देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. म्हणून आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की उंबरठ्यावर बसू नये, कर्ज वाढत जातं. कर्ज वाढत जातं म्हणजे नेमकं काय, तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेशच करू शकत नाही आणि म्हणून कर्ज वाढत जातं. उंबरठा किती अर्थ होतो की त्या उंबरठ्याला, उंबरठा म्हणजे दाराच्या चौकटीवर बसवलेली एक लाकडाची पट्टी, पण किती अर्थ होता बघा या लाकडी पट्टीला. चौकटीबाहेर पाऊल टाकायला पूर्वी कुणीही धजत नसे. 7च्या आत घरात हा पूर्वीच्या लोकांचा प्रघात होता. आता तर कुणी 12च्या आतही घरात येत नाही आणि त्यामुळं जग किती बदललेलं आहे, गुन्हेगारी किती वाढली आहे, या सर्व गोष्टी यामुळं आपल्या लक्षात येतात. पूर्वी बायका बघा म्हणायच्या की आमच्या उंबरठ्याचा गुण आहे, म्हणजे आमच्या घराचा उंबरठा ओलांडून लेक घरात आली की तिला आमचे गुण लागलेच म्हणून समजा. हाच उंबरठा प्रतिष्ठेचं प्रतीक मानला जायचा. ज्या घराला उंबरठा नाही ते काय घर म्हणावं का? ज्या घराला उंबरठा नाही तिथे कुणाचाच पायपोस कुणाला नसतो असं म्हणतात. आओ जाओ घर तुम्हारा. सणवार आला की उंबरठा सारवला जायचा. त्याच्या आजूबाजूला सुबक अशी रांगोळी काढली जात असे. दारावर आंब्याचं तोरण लावलं जायचं. तसंच फ्लॅट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरठा कालबाह्य झालाय. शक्यतो घराला लाकडीच उंबरठा असावा. यामुळं वाईट शक्तींचा प्रादुर्भाव आपल्या घरामध्ये होत नाही. ताराचा उंबरठा घराच्या सीमा निश्चित करत असतो बघा. असं मानलं जातं की उंबरठ्यामुळं आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा घराबाहेर जात नाही. वास्तुशास्त्रात असंही नमूद केलेलं आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्यांप्रमाणेच दाराच्या चौकटीचीही वेळोवेळी दुरुस्त करावी. तुटलेली दरवाजाची चौकट अशुभ मानली जाते. तसंच उंबरा देखील तुटलेला नसावा. आता बैठकीच्या खोलीतून सगळं किचन दिसतंय, काहीच आड पडदा नको. कोणीही उठसूट येतो, वहिनी वहिनी करत घरातच घुसतो. ना मान सन्मान ना मर्यादा. किती सुधारलो ना आपण. नववधू घराच्या उंबरठ्यावर ठेवलेलं माप लांघत घरात प्रवेशते. उंबऱ्याला गृहीत धरत आपण बरेचसे शुभ अशुभ संकेत मानतो. घरातल्या उंबऱ्याच्या खूप साऱ्या भूमिका असल्या तरीही उंबरठा असतो एक मर्यादा, उंबरा असतं एक सीमारेषा. उंबरा म्हणजे आपल्याला भानावर आणणारी नेमकी गोष्ट. बघा, बाहेरून घरात येणाऱ्यांसाठी आपला इगो चपलांच्या सोबत बाहेर काढून ठेवायची जागा म्हणजे उंबरा. प्रवेशात असलेल्या घरातल्या चालीरीतींना मान देत आपण वागायचं आहे. हे उंबऱ्याची वेस ओलांडताना मनामध्ये बिंबवून यायचं की असतं आणि घरातून बाहेर पडत असताना त्या घराने आपल्यावर केलेले संस्कार बाहेर पडल्यावरही आपण विसरणार नाही हे लक्षात आणून देणारी जागा म्हणजे उंबरठा असतो. उंबऱ्याबाहेर पडल्याशिवाय जग काय आहे हे कळत नाही असं म्हणतात, ते अगदी खरं आहे. उंबऱ्याच्या बाहेर पडल्याशिवाय आई बाबा काय चीज आहेत हेही कळत नाही. जेव्हा बाहेरच्या जगात वावरतो आपण तेव्हा आईबाबांची आठवण येते आणि मग समजतं की आपले आई-बाबा आपल्यासाठी काय करतात. घर आणि परिवारामध्ये राहणं किती सोपं असतं. अगदी निष्काळजीपणे आपण आपल्या घरामध्ये राहत असतो. आपलं कुटुंब आपल्यावर खूप प्रेम करत असतं. मात्र बाहेर गेल्यावर या सर्व गोष्टींची जाणीव करून देणारा हा उंबरा असतो.
उंबरठे झिजवल्याशिवाय यश पदरात पडत नाही हे सुद्धा खरंच. पण उंबरठे झिजवताना आपल्यावर आपल्या उंबऱ्याने केलेले संस्कार लक्षात ठेवले तर निसरड्या जागांचा सामना करणं सोपं होत असतं. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट मी इथं तुम्हाला नमूद करायची होती, सांगणार होते, ती म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर पडण्यासाठी फार मोठं धैर्य लागतं आणि बाहेरच्या जगात वावरण्यासाठी मर्यादेचं फार मोठं भान लागतं. हे भान जे कोणी जपतं त्याचं आयुष्य नेहमी सुंदर होत असतं. उंबरा म्हणजे लक्ष्मण रेषा. जे जे अपवित्र असेल, वाईट असेल, त्या वस्तू असतील, विचार असतील, त्यांना उंबऱ्याच्या आत थारा नाही. मग ते काहीही असू शकतं. भ्रष्टाचाराचा पैसा असेल, कुलक्षणी मित्र असतील, व्यसनांसाठी लागणारं साहित्य असेल, वाईट विचार असतील, त्यांना उंबऱ्याच्या आत स्थान नाही. म्हणूनच जे वाईट प्रवृत्तीचे कोणी आले तर उंबऱ्याच्या बाहेरूनच निरोप दिला जायचा. म्हणून पूर्वीच्या घरांना ओसऱ्या असत, चहापाणी गप्पा बाहेरच व्हायच्या. घरातील गृहलक्ष्मीला सुद्धा कधी बाहेर जायचं आणि कधी कधी नाही हे कोण आलंय याचं भान असायचं. आता काय भाऊजी भाऊजी करत असेल तर त्या अवतारात बाहेर. घरातील संस्कार, ज्येष्ठांचे वर्तन, मुलांचे वळण हेच त्या घराचे व्यक्तिमत्व ठरवते. उंबरा म्हणजे मर्यादा. जशी नदीला दोन काठांची मर्यादा असते, सागराला किनाऱ्याची मर्यादा असते, तसंच घराला उंबऱ्याची मर्यादा असते. ज्यावेळी नदी सागर मर्यादा ओलांडतात तेव्हा जलप्रलय येतो. तसंच उंबऱ्याची मर्यादा ओलांडली की कुटुंबावर संकट ठरलेलं आहे. म्हणूनच आपण आपली संस्कृती जपली तर पुढील पिढी त्यातून आदर्श घेईल. एकूणच काय, मर्यादा प्रभू श्रीरामांनी पाळली, आपण ती ध्यानात ठेवू. उंबरा ओलांडताना मर्यादेचं भान ठेवू. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते. जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.